प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, हा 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 हो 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 हो, जय हो. प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाणीव शक्तीची.
नाही त्याला जाणीव शक्तीची, नाही त्याला जाणीव शक्तीची.
प्रतापगडाच्या पायथ्याला खान आलेला, बलाढ्य सैन्य घेऊन छत्रपती शिवाजी राजाला कैद करण्यासाठी जिंदा या मुर्दा म्हणून आशेन आलेला. ही धर्म संस्कृती संपवण्यासाठी त्या शेतकऱ्याच्या उभ्या पिकामध्ये जनावर सोडून, मंदिरं पाडून, मूर्ती खंडित करून, आया बहिणींची आबरू लुटून, लहान लहान लेकराला घोड्याच्या पायदळी देतो आहे, तरुणांना हत्तीच्या पायदळी देतो आहे. गावाच्या गावा ओस पाडीत तो अफजल खान शिवाजी राजांच्या दिशेनं निघाला. त्याला सामोरं जायचं आहे, हे संकट स्वराज्यावरती आलेलं परतून लावायचं आहे म्हणून प्रतापगडावरती माझा जाणता राजा चिंतेत आहे. परंतु गनिमी कावा केला आणि त्या अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याला बोलवला. प्रतापगडाच्या पायथ्याला बोलवलेला, प्रतापगडाच्या पायथ्याला खानाच्या भेटीचा योग ठरलेला. आता काय करावं, काय करणार तो राजा? करील काय कल्पना युक्तीची रचिरहाची,
करील काय कल्पना युक्तीची रची, करील काय कल्पना युक्तीची रची.
काय युक्ती करणार? आत्मविश्वासानं परिपूर्ण राजा, या रयतेचा जाणता राजा प्रतापगडावरून आई भवानीचं दर्शन घेतलं. मासाहेब जिजाऊच्या संस्कारानं परिपूर्ण घडलेला राजा भवानी मातेला दंडवत घालून मासाहेब जिजाऊच्या चरणाला लागला. तसंच आई जिजाऊला, आई जिजाऊ मातेला दंडवत घातला आणि निरोप घेऊन निघाला राजा. भरवसा नाही हा परतून येतो का नाही म्हणून, भरवसा नाही. मातेचं अंतकरण कालवलं, डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतात. जय हो. त्या राजाच्या प्रेमापोटी हत्ती घोड अरे डोळ्यातून अश्रू ढाळायला लागलं. तो राजा निरोप घेऊन निघाला. भेटीसाठी पायथ्याला शामियाना उभारला. नक्षीदार शामियानाला,
नक्षीदार शामियाला,
त्या शामियान्यामध्ये आता खान प्रवेश करतो आहे. जय हो. खान प्रवेश करतोय त्या शामियान्यामध्ये. छान उभारला खान, दौलत डुलत आला.
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला.
त्या खानाचा अंगरक्षक म्हणून सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
पण चिंता करू नका, युक्तीनं श्रेष्ठ असणारा राजा मूर्तीनं लहान आहे, पण त्याची कीर्ती महान आहे. त्या शामियान्यामध्ये माझा राजा प्रवेश करतोय आणि माझ्याच्या त्या राजाच्या सोबत शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
माझ्या राजाच्या सोबती अंगरक्षक म्हणून कोण होता? आपण ऐकत आलो बर का. होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजांच्या सोबत आहे. शामियान्यामध्ये प्रवेश करणाऱ्या राजाला पाहून खान बोलतोय, मिश्किलपणे हसतोय आणि आवाज देतोय, आओ शिवाजी आओ, गले लग जाओ म्हणून आमंत्रण देतोय. राजा सावध होता, जाणून पाऊल टाकत होता आणि त्या खानानं आलिंगन दिला आणि दगा केला. खानदाभिमान मानेला, खान
खान दाबी दाबी मारेला, खान दाबी दाबी मारेला.
कट्टरीचा वार त्यांनी केला.
कट्यारीचा वार त्यांनी केला, कट्यारीचा वार त्यांनी केला.
खानानं मान दाबली आणि कट्यारीचा वार केला, पण राजा सावध होता. खानाचा वार फेल गेला. का का फेल गेला? चिलखत होत अंगाला,
चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला.
खर्र खर्र आवाज झाला, आवाज झाला.
करकर आवाज झाला, करकर आवाज झाला.
राजा सावध झाला. माझ्या राजानं खानाच्या पोटामध्ये बिचवा खुपसला, पण खान संपला नाही बर का, संपला नाही. त्या खानाला संपवण्यासाठी तयारीनिशी आलेला राजा, या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आपल्या मुठीत बांधून गेलेला राजा. काय होतं मुठीत? मुठीत काय होतं? अरे वाघ नख्या होत्या. आणि शेवटचा मारा माझ्या राजानं त्या खानावरती केला. वाघ नख्याचा मारा केला,
वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला.
वाघ नख्याचा मारा केला आणि खान अरे कोथळा बाहेर आला आणि धरतीला कोसळला. प्रतापगडाचे युद्ध झाले. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, पार्वती पते हर हर.